बारा मे शेतकऱ्यांसाठीच्या सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. नगर शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आणल्या, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सातारा राज्यात आघाडीला तीस ते पस्तीस जागा मिळणार, शरद पवार. मुंबई महानंद अखेर एनडीडीबी कडे. सागराची काळजी का करायची? राज्यात बटाटा आठशे ते दोन हजार सातशे रुपये, अमरावतीत एक हजार ते दोन हजार चारशे रुपये, सोलापुरात सर्वाधिक दोन हजार दोनशे रुपये, छत्रपती संभाजीनगरमध्ये हजार ते दोन हजार दोनशे रुपये, परभणीत दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये, नगरला आठशे ते दोन हजार सातशे रुपये, अकोल्यात एक हजार आठशे ते दोन हजार तीनशे रुपये. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील सहकार्य. सांगली सांगली जिल्ह्यात नवीन बागा वाळल्या, शेतकऱ्यांपुढील अडचण वाढल्या, तापमान चाळीस अंशाच्या पुढे. रत्नागिरी हापूसवर वाढत्या उन्हाचा परिणाम, उत्पादन व दर्जा घसरणार, दर कमी होण्याची भीती. जळगाव उष्णतेमुळे खानदेशातील केळी पट्टा होरपला, कोट्यावधींचा फटका, बागांची तीस ते पस्तीस टक्के हानी, कमाल तापमान त्रेचाळीस अंश सेल्सिअस पेक्षा अधिक. नगर उन्हाच्या तीव्रतेचे फळे भाजीपाला उत्पादकांवर परिणाम, पंचवीस टक्क्यांनी उत्पादन घटले, फळझाडांचे तापमानामुळे होते नुकसान. सातारा तापमानवाढीमुळे आले लागवड रखडणार, बियाणे दरात झालेल्या वाढीमुळे लागवड कमी होण्याची शक्यता. उष्णतेचा प्रकोप, भुईही तापली. पुणे राज्यात वादळी पावसाचा इशारा, कमाल तापमानात घट. रत्नागिरी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर वाशीत नव्वद हजार आंबा पेटा. छत्रपती संभाजीनगर बागा करपल्या व भाजीपाला उगवण मंदावली. मराठवाड्यातील स्थिती, अनेक शेतकऱ्यांना फळबागा काढून टाकण्याची वेळ.